थांबा थांबा थांबा, हे खाताना मी सांगतो. हे काय करायचं, हे छान वडा असा उचलायचा, मस्त असा हा वडा ओपन करायचा. हे बघा, क्या बात आहे. याच्यामध्ये ही चटणी बुडवायची.
वाव.
नमस्कार, Masteer Recipes सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण वेगवेगळे स्ट्रीट फूडचे प्रकार नेहमी बघत असतो. आजचा स्ट्रीट फूडचा प्रकार हा कलकत्त्याचा आहे आणि कलकत्त्याचा आहे, त्याचं नावही छान मजेदार आहे, व्हिक्टोरिया वडे. आता हा व्हिक्टोरिया वडे नावाचा प्रकार जो आहे तो कलकत्त्याच्या स्टेशनाच्या काय
बंद करा, बंद करा. काय विक्टोरिया वडा? विक्टोरिया वडा कैसा नाम रखा? Victoria Vada is an English name, colonial name.
हा,
We need a Marathi name. कहाँ का है ये dish? Kolkata का है ना?
and you are talking me in English.
मैं हिंदी में भी बात कर सकता, ऐसा नहीं है, ऐसा नहीं है.
बघा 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 बघा,
मैं पॉइंट जो कर रहा हूँ वो आप सुनिए.
नहीं नहीं, वो ठीक है,
विक्टोरिया वडा ये कॉलोनियल एरा है, कॉलोनियल रेलिक है. हम क्यों सेलिब्रेट कर रहे हैं अंग्रेजों को?
बिल्कुल बिल्कुल, कोई बिल्कुल सेलिब्रेशन का नहीं है. उस समय अंग्रेजों के जमाने में किसी ने लगाया होगा स्ट्रीट फूड. स्ट्रीट फूड में ये कलकत्ता में स्ट्रीट फूड बनाते बनाते बड़े, उसको विक्टोरिया रानी पसंद होगी.
हम स्ट्रीट पे आ गए अंग्रेजों के वजह से.
अरे वो बात छोड़ो अंग्रेजों की, हिंदी की, मराठी की, हमको खाना खाना है.
वो नहीं होता तो स्ट्रीट फूड लगता ही नहीं था.
कुठलंही अशी भाषा कुठलीही असो, कारण पदार्थाला हे बंधन नसतं भाषेचं.
नसतं.
पदार्थ शेवटी पदार्थ असतो. आणि या व्हिक्टोरिया वड्यामध्ये अस्सल आपला भारतीय असा पदार्थ दडलेला आहे आणि तोच म्हणजे मुगाची डाळ.
हा,
मुगाची डाळ मी भिजवली.
ठीक आहे.
बरं, तू आज आला कसा इकडे?
मला असंच मला कळलं की एक इंग्लिश नावाचा रेसिपी तुम्ही बनवताय, तर मला कळलं, कारण की तुम्ही तर रागवत असता ना वेस्टर्न कल्चर, तुम्ही हे करता ते करता.
अगदी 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 बोल.
तुम्हाला पकडलं मी आता वेस्टर्न कल्चर करताना.
अरे पण तू स्वतः पकडला गेला ना. हे व्हिक्टोरिया वडे नको, हे इंग्लिशमध्येच म्हणत होता, हिंदीमध्ये म्हणत होता, समजते का काही? मी पहिले ही मुगाची डाळ जी आहे ना 4 तास भिजवून ठेवली. मला शिकू दे, लोकांना शिकू दे, त्याच्यासाठी आले.
बरोबर बरोबर.
4 तास भिजवून त्याला पाणी काढून घेतलं आणि त्यामुळे छान आता वाटून घेणार आहे. आणि हे वाटणं सुद्धा आता तुला करावं लागेल, कारण तू चूक केलेली आहे.
मी कशी चूक केली? ह्या पा, हे विक्टोरिया वडा असेल ना तर वाटणं नाही, चोरणं जास्ती असेल. जसं अंग्रेजांनी आपल्याकडून सगळं घेतलेलं आहे ना, वाटणं नाही, घेणं जास्ती असतं.
हो का, घ्या. जेवढी कोरडी होईल तेवढी अशी वाटायची आहे. ही डाळ साधारण अशी घट्ट असावी, ठीक आहे ना. पाणी बिलकुल वापरायचं नाही याच्यामध्ये. आता इथे आलाच आहे शिकायला, वाटतो का?
वाटेल ना, बिलकुल, का नाही वाटणार?
वाट. Yes yes.
सरका सरका, या या सगळ्या वाटण्याचा टाइम आहे. आपली झाली आहे dish Victoria vada almost ready.
Hello hello hello, वाटणं म्हणजे असं नाही, तू काय वाटून आला काय?
हा हा,
बनवू तर दे पहिले.
पहिले बनवू दे. वाटणं म्हणजे ह्याला वाटणं म्हणतात.
अच्छा.
हा, हे वाटणं जमते. जमते का?
हो, जमेल.
हा, पूर्वीच्या काळी हे असंच वाटायचे. आणि हा,
अंग्रेजांच्या काळी आपल्याला असेच हे पिसायचे ना सगळे अंग्रेजी लोक.
अंग्रेजी लोक पिसायचे, पण नंतर आपण पिसतोय ना आता त्यांच्या डोक्यावर मिरे.
बरोबर.
ही गोष्ट कुठं लक्षात घेतली का तू?
नाही.
हा, ह्याला असं छान करायचं. जुने लोक जेवढे मजबूत होते ना, हे सगळे व्यायामाचे प्रकार त्यांच्याकडनं. घे वाट.
आणि इकडे पाहू शकता एक्सपर्टली हे वाटलं आहे. मिक्सरचे सेल्स कमी झाले जेव्हापासून लोकांनी पाहिलंय की कसं इकडे वाटणं होतं यांनी. अच्छा, अजून का?
हा, भरपूर आहे. चला, हे संपवून टाकतो मी. आता हा ओवा यामध्ये घातला आपण. त्यानंतर हे जाडसर वाटलेले धने, कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. आता हे सगळं जे आहे ते मी या भागात आणणार आणि यांना सगळ्यांना एकत्र पुन्हा वाटणार.
तसं मेहनतवालं काम आहे हे जेवण बनवणं.
हो, बनवून बघ मग समजेल.
तेच शिकतोय.
हां
असं तुमचं कधी कधी असं होत असेल ना की जेवण बनवताय, इतका वेळ लागतोय, भूक एवढी लागली आहे की असं ऑर्डर करून टाकता, झोमॅटोवरून ऑर्डर केलं जेवण काही असं?
हां,
मी तर कधीच नाही करत. तुम्ही करता का?
अच्छा,
मी नाही करत म्हणतोय.
तर मोबाईल आणि त्याच्यामध्ये पहा.
नाही, मोबाईल नाही, मोबाईल किचनमध्ये नाही ठेवायचा. हा माझा एक खूप जरुरी, कारण की मनाहून बनवायचं असतं सगळं, ते खूप जरुरी आहे.
हो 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 हो. आणि आता हे तळण्यापूर्वी, आता तुम्ही लोक कॅलरी कॉन्शियस आहात खूप ना, तळलेलं नको, अमकं नको, ढमकं नको.
हा, खूप खूप कॅलरी कॉन्शियस. हा, अच्छा,
तर ही फ्राय पावडर आहे आपल्याकडे. फ्राय पावडर. तर काय करायचं की फ्राय पावडर अशी घ्यायची आणि या तेलात घालायची.
तर काय होतं याने फ्राय पावडरने?
आता या फ्राय पावडरने तेल झालं हलकं आणि यामध्ये जोही पदार्थ आपण तळू तो कमीत कमी तेल घेऊन बाहेर पडतो.
हा हा हा.
That's it. एवढं असं घट्ट छान वाटून घ्यायचं. ठीक आहे.
हम्म
आणि हे छान एकत्र करून घेऊ. या कापडाला असं छान पाणी लावायचं
हम्म.
त्याच्यावर. ओके,
म्हणजे नेहमी जी एवढी मेहनत जी करता ती अशी वसूल असते का? म्हणजे असं कधी होतं का की खूप खूप वेळ लावला पण जसं हवं होतं तसं नाही बनलं, मग काय करता?
होतं ना.
झोमॅटो.
झोमॅटो आमच्या लेखीने, आम्ही साधा वरण भातावरही आमची भूक भागवू शकतो.
अच्छा,
आता
वरण भात झोमॅटोवर एक खूप चांगली जागा आहे वरण भात खाणं.
याला आपल्याला मंद आचेवर तळायचं आहे आणि तळताना यावर असं तेल घालायचं, फुलतील छान.
हे छान याच्यावर जर तेल असं घातलं, हे पुरीसारखे फुगतात छान.
हो.
प्रत्येक वेळी वडा टाकताना हे पाण्याने एकदा पुसून घ्यावं. ये रे बाळा, मोबाईलमध्ये नको, इकडे बघ, शिकायचं आहे ना.
हां. हो. हां, मोबाईलमध्येच पाहत होता कसं करायचं आहे.
हां, नाही नाही, इथं बघ ना.
तुमचीच व्हिडिओ पाहत होतो मोबाईलवर.
ए भगवान, कसं होणार या पोरांचं? भैताड नंबर 1, खरं सांगतो.
भैताळ. हो. तुम्ही माझे यूट्यूब व्हिडिओ पाहिले का नवीन स्टँडअप वाले यूट्यूब व्हिडिओ बाहेर
हो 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 हो, चांगले व्हायरल होऊन राहिले. हां, हा स्टँडअप कॉमेडी करते जे आपल्या डोक्यावर होऊन जाते, माझ्यासमोर कधी करत नाही. व्हिक्टोरिया वडे आपले तयार आहे, आता सर्विंगची तयारी.
आहे? स्ट्रीट फूड आहे ना, तर मला वाटलं हे चांगलं अरेंजमेंट आहे.
पहिल्यांदा या भैताडानं अकलेचं काम केलं की स्ट्रीट फूड व्हिक्टोरिया कलकत्ता, पानं झाडाचे, त्याच्या खालती पेपर, न्यूजपेपर.
एक मला कळत नाही, आत्ता जे केलं त्याची तारीफ करायची आहे तर मागच्या माझ्या सगळ्याची बेइज्जती करायची काय गरज आहे?
हां, नाही नाही, कसं आहे माहिती आहे का?
असंही म्हणू शकतो ना, हे आवडलं, हे म्हणायची काय गरज आहे पहिल्यांदा केलं वगैरे.
नाही नाही, हे न पहिला ते तर म्हणणारच आम्ही, कारण विदर्भाचे लोक आहोत, आम्ही म्हणणारच.
म्हणा म्हणा म्हणा.
क्या बात आहे. आता ही चटणी याच्यावर टाकून खातात छान अशी.
वाव.
पहिले याचा आपण एक शॉट घेऊ.
हां, चालेल ना.
लो भाई, शॉट लो इसका. कलकत्त्यातला हा स्ट्रीट फूडचा प्रकार तुम्ही व्हिक्टोरियाला कलकत्त्याला जाऊन खाल की नाही याची गॅरंटी मला नाही, पण घरी बनवून नक्की खा. अशा पद्धतीने खिलवा लोकांना, जास्त मजा येईल. पाहत राहा Masteer Recipes, लाईक करा,
आता खाऊ शकतो ना? झालं ना, इतकी मेहनत झाली. एक मसाजही एकदा बुक करून टाका ना याच्यानंतर, सगळं दुखतंय.
मसाज बुक करा. मेहनत झाली काय? थांबा थांबा थांबा, हे खाताना मी सांगतो हे काय करायचं. हे छान वडा असा उचलायचा, मस्त असा हा वडा ओपन करायचा. हे बघा, क्या बात आहे. हां, आणि याच्यामध्ये ही चटणी बुडवायची.
वाव
घे घे, क्या बात है,
वाव,
बढिया बढिया.
मजा आली.